बेळगाव वेंगुर्ला रस्त्याची दुरुस्ती करा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक दिपक पाटील यांची मागणी. खड्ड्यातून वाट काढत धावणे ही स्पर्धा वेगाच्या विरोधी आहे. शिनोळी ते कानूर हे 45 किलोमीटरचे अंतर पार करण्यासाठी 3 तास लागत असतील तर आपण कोणत्या युगात राहतोय याचं उत्तर सार्वजनिक बांधकाम विभागाला द्यावे लागेल. हा पावसाळा खड्ड्यात गेला, यापुढे तरी आम्हाला नरक यातना नको, त्यामुळे रस्त्याची दुरुस्तीच्या कामाला लागा, असे आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक दिपक पाटील यांनी केले. बेळगाव वेंगुर्ले रस्ता दुरावस्थेबाबत जनजागृती करण्यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून सुरू असलेल्या खड्डे महोत्सवाअंतर्गत रविवारी खड्ड्यातून धावण्याची स्पर्धा घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अध्यक्षस्थानी उद्योजक अनंत नेसरकर होते. स्पर्धेचे उद्घाटन शिनोळीचे उपसरपंच पुंडलिक गवसेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ते म्हणाले, सर्वसामान्यांना तर या रस्त्याचा त्रास आहेच, पण रुग्णवाहिका वेळेत न पोहोचल्यामुळेही अनेकांना जीव गमवावा लागला असल्याचे त्यांनी सांगितले. दुसरीत शिकणाऱ्या मितालीसह 40हून अधिक स्पर्धकांनी स्पर्धेत सहभाग घेतला होता. नवनाथ राघोजी, प्रवीण गेडेकर, श्रीनाथ पाटील यांनी अनुक्रमे यश मिळविले. उद्योजक अभिजित पाटील यांच्या हस्ते त्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी विजय भांदुर्गे, नरसू पाटील, श्रीनाथ माडोळकर, गजानन राजगोळकर, विश्वनाथ पाटील, गोपाळ गावडे, अशोक पाटील, महादेव तुपारे, भाऊराव पाटील, विठ्ठल नेसरकर उपस्थित होते. पोलीस उपनिरीक्षक आकाश भिंगारदिवे, दिगंबर गायकवाड यांनी पोलीस बंदोबस्त ठेवला होता. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे बेळगाव वेंगुर्ले रस्त्याची दुर्दशा झाली आहे. रस्त्यावरील खड्ड्यामुळे डोंगरावर चढल्याचा अनुभव आल्याचे LP Patil यांनी सांगितले.